सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय फुले शाहू आंबेडकर. अजिंठा बुद्ध विहार धाड या यूट्यूब चॅनलमार्फत आमचे अतिशय जिव्हाळ्याचे मित्र हे या ठिकाणी आज आलेले आहेत आणि ह्या यूट्यूब चॅनल माध्यमातून आम्ही बऱ्याचदा चळवळीचं कामं असतील
Ajintha Buddha Vihar Dhad YouTube channel.
असतील नवीन नवीन विचारांचे माध्यम देवाणघेवाण असेल, ह्या सगळ्या बाबी आम्ही ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही आजपर्यंत बघत आलेलो आहोत. आणि अतिशय सुंदर असं विचार प्रवाह ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. खरं म्हणजे आजच्या धकाधकीच्या जीवनात अतिशय मौल्यवान असा विचार आमचे मित्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन जात आहेत. आणि विहार जोडो अभियान हे जे त्यांनी राबवलेलं एक नवीन उपक्रम आहे, हा अतिशय स्तुत्य आणि खरोखरच वाखाणण्याजोगा आहे. त्यातून लहान मुलांपासून असतील त्या त्यांच्यावर संस्कार करणे, वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांच्यामध्ये प्रगल्भ करणे, एक निसर्गदत्त वातावरणात राहून आपल्याला शिकता काय येईल आणि नवीन नवीन गोष्टी आपल्याला समाजात काय कशा घेऊन जाता येईल या बाबतीत त्यांची नेहमीच एक चळवळ असते, प्रयत्न असतो. आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या ह्या चळवळीला आमचा फार पहिल्यापासून पाठिंबा आहे. खरं म्हणजे आज विचारांचा जर प्रवाह बघितला तर विचार, आचार यांची देवाणघेवाण कुठेतरी कमी होताना झालेली दिसते. पण नवबुद्ध असतील किंवा बुद्ध तत्वज्ञान असेल तर बुद्ध तत्वज्ञान आपल्यापर्यंत किंवा समाजापर्यंत घेऊन जाण्याचं काम जे लोक चळवळीने तळमळीने करता आहात करता आहेत त्यांना खरोखरच आपण कुठेतरी प्रबोधन देणं, एक एक चळवळीला पाठिंबा देणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे. म्हणून माझं ह्या यूट्यूब चॅनलला खूप खूप माझ्या माझ्यातर्फे, माझ्या संपूर्ण कॉलेजच्या टीमतर्फे आपण बघतो आहोत की ही आमची कॉलेजची नवीन वास्तू होऊ घातलेली आहे आणि ह्या वास्तूचा एक सव्वीस जानेवारीच्या दिवशी आम्ही ह्या ठिकाणी मोठ्या आनंदानं ध्वजारोहण करणार आहोत. आणि त्याच दिवशी आम्ही शाळेमध्ये एक रीतसर प्रवेश करणार आहोत. गेल्या तीन चार वर्षांपासून अतिशय मेहनतीने आम्ही ही वास्तू उभी करत आलेलो आहोत आणि आता अंतिम टप्प्यात वास्तूचं काम चालू आहे.
खरं म्हणजे शिक्षण हे असं काम आहे की ज्यातून सर्व स्तरातील लोकांचा मुख्यत्वे प्रवाहात येण्यासाठी खूप महत्त्वाचं साधन आहे. आणि आमचे मित्र प्रवीण दादा बोर्डे यांच्या माध्यमातून या यूट्यूब चॅनल चॅनलच्या माध्यमातून मी डॉक्टर सुनील सपकाळ आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या कॉलेजच्या युनिटमध्ये नर्सरी टू पी जी ह्या पूर्ण शिक्षणाची व्यवस्था आम्ही एकाच छताखाली ह्या येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तरी सर्वाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याचं माध्यम प्रवीण दादांनी आमच्यापर्यंत आणलं. मी प्रवीण दादांचं मनापासून आभार मानतो आणि प्रवीण दादांच्या या कार्याला मनापासून शुभेच्छा देतो. आणि प्रवीण दादाचं जे कार्य आहे हे खरोखरच एक मानवतेचं, मानव मानव प्रबोधनाचं कार्य आहे. बुद्धाचा विचार तळागाळापर्यंत घेऊन जाण्यास त्यांची जी उत्कंठा आहे, जी जिज्ञासा आहे, त्यात ते यशस्वी होतील. आणि आम्ही देखील चळवळीमध्ये मोठ्या प्रमाणात आता काम करणं आमचं सुरू झालेलं आहे. मानवाच्या उन्नतीसाठी शिक्षण किती महत्त्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो तो पील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि जेव्हा महात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्ध वाचत होते, बुद्ध शिकत होते, तेव्हा त्यांच्या सगळ्या गोष्टी ह्या समजून गेल्या आणि त्यांनी खऱ्या अर्थानं आपला भरकटलेला समाज असेल किंवा खचून पडलेला समाज एक एका ठिकाणी पडलेला होता, त्या समाजाला बुद्धापर्यंत घेऊन जाण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केल्यामुळे आज आम्हाला बुद्ध समजले, बुद्ध कळले. बाबासाहेब नेहमी म्हणतात की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या सगळ्या भावनेमागं अगोदर सगळ्यात ते अगोदर ते म्हणतात की शिका. शिका म्हणजे इतकं सुंदर का कार्य आहे की जो शिकेल तो विचार करेल, तो संघर्ष करेल आणि तोच या प्रवाहात टिकून राहील, असं बाबासाहेब तळमळीने नेहमी सांगायचे. आता राजमाता जिजाऊ साहेब यांची जयंती काल परवाच आम्ही मोठ्या उत्साहात साजरी केली आणि खरं म्हणजे त्या त्या उत्साहात सर्व महापु सर्व महापुरुषांचा आम्ही जागर केला. फुले शाहू आंबेडकर असतील किंवा राष्ट्रसंत तुकडोजी बाबा महाराज असतील किंवा संत गाडगेबाबा असतील, या थोर महापुरुषांनी अविरतपणे समाजाला प्रबोधन करण्याचं काम हे त्यांनी जन्मल्यापासून ते मरेपर्यंत आपल्याला आपल्या समाजाला जागृत करण्यासाठी केलेलं आपण वाचलं आहे, बघितलं आहे. खरं म्हणजे त्यांच्या मते शिक्षणाने मानवाचा जो सर्वांगीण विकास होतो तो शिक्षणाचा होतो, हे तळमळीने आणि कळकळीने सांगणारे हे आपले महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांनी आपल्यासाठी जे स्वराज्य निर्माण केलं, या स्वराज्यात शिक्षण, आरोग्य, शेतकऱ्याचा विकास या सगळ्या घटकांना, हे सगळे वंचित घटक कसे विकसित होतील, कसे प्रगल्भ होतील, कसे मोठे होतील याचा विचार ते अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य जर जर आपण बघितलं, आठवलं तर मोठ्या प्रमाणात शिवाजी महाराजांनी रयतेचे राज्य आपल्याला निर्माण करून दिलं आणि त्या रयतेच्या राज्यावरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला घटना दिली आणि ह्या घटनेवर स्वराज्य शिवाजी महाराजांच्या स्वराज्यावर आज आपण श्वास घेतो आहोत, जगतो आहोत आणि पुढे पावलं टाकतो आहोत. खरं म्हणजे आनंद शिक्षण, आनंददायी शिक्षण, आयुष्य हे जगत असताना शिक्षण, स्वराज्य सगळ्या बाबी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि आमचे जे मित्र प्रवीणदादा बोर्डे यांनी खऱ्या अर्थानं अजिंठा बौद्ध विहार धाड अंतर्गत जी चळवळीची मोहीम राबवलेली आहे ती खरोखरच अतिशय अभिमानास्पद, उल्लेखनीय आणि सुंदर आहे. त्या चळवळीला बळ मिळो आणि त्यांची ह्या चॅनलला स मी ह्या चॅनलच्या माध्यमातून सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती करतो की यांच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक्स करा. धन्यवाद.
अजिंठा बुद्ध विहार धाड यूट्यूब चॅनल.
बुद्धं शरणं गच्छामि।